2 3 4 5 हे झाले आपले 5 थेंब मांडून. तर आपण ही जे खालची अशी पूर्ण रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपण ह्या डॉटला जोडू, याला नाही, याला असे जोडून घेऊ आणि हा डॉट सोडून ह्या डॉटला जोडून देऊ. इथे पण याला अशी जोडून देऊ आणि ही जोडून घेऊ असे. आणि आता हे जे उरलेले थेंब आहेत हे 1 2 3 4 5, हे पाचही थेंबाला अशी आडवी रेष काढून घेऊ. आता अशी आणि अशी, आणि ते आपण गोलाकार असा करून घेऊ, जोडून घेऊ असं गोलाकार देऊन असं. आणि आता आपण इथे बेलाचे पान काढणार आहोत. पहिले आपण आधी हे काढून घेऊ. आधी अशा मी 4 रेषा काढून घेतल्या आहेत आणि याला असे आपण गोल करून घेऊ, जोडून घेऊ. आणि इथे आपल्याला डोळा काढायचा आहे. हा आपला डोळा काढून झाला. आता इथे आपण बेलाचे पान काढून घेऊ. तर हा जो डॉट आहे इथे दिसतोय आपल्याला, तर ह्या डॉटपासून असं घ्यायचं आहे आणि इथून हे असं आणायचं आहे, हे असं आणायचं आहे. आणि हा जो डॉट आहे याला आपण असं करून घेऊ आणि इथे आपण अशा रेषा काढून घेऊ, म्हणजे आपल्याला पान दिसेल. छान बारीक बारीक रेषा काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या बाजूला पण पान काढून घेऊ. तर आपण असंच ह्या डॉटपासून घ्यायचं आहे. आपण हा ह्या अशा पद्धतीने इथे काढून घेऊ आणि हा जो डॉट आहे याला असे आणू. इथे पण आपण रेषा काढून घेऊ बारीक बारीक पानाच्या.
तर आपले हे झाले दोन पानं आणि आपण हे तिसरं पान काढणार आहोत आता. हे झालं आपलं तिसरं पान. याला आपण तशाच बारीक बारीक रेषा काढून घेऊ. इथे आपण आणखीन एक आडवी रेष काढून घेऊ. इथे असे डॉट देऊन घेऊ आणि त्याला बोटाने असे फिरवून घेऊ, दिसायला छान दिसेल. आणि इथे असे डिझाईन देऊन देऊ. खाली पण एक आडवी रेष काढून घेऊ. आणि अशी डिझाईन देऊन देऊ. अशी गोल करून घेऊ बोटाने आणि यालाही अशी डिझाईन करून घेऊ. आता हे आपले इथे थेंब उरायला आहे, तर आपण इथे दिवा काढून घेणार आहोत. बारीक बारीक डॉट देऊन देऊ. इथे लाल रंग देऊन देऊ आपण. आणि दिव्याला पिवळा. आपली 5 ते 5 शिवलिंग बेलातल्या पानातली 5 ते 5 थेंबांची रांगोळी. तर आपण महादेवांची रांगोळी काढली आणि आता नमस्कार करू आणि आशीर्वाद घेऊ त्यांचा.